सर्वांना नमस्कार. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेले अनेक प्रयोग हे सामाजिक समतेच्या नव्या क्रांतीचे प्रयोग ठरले. जातीभेदांच्या भिंती भंगून नव्या सामाजिक समतेचा पाया रोवण्यासाठी स्वतः राजर्षी शाहू महाराज यांनी आपल्या जीवनात अनेक प्रयोग केले. त्यांच्या जीवनातील असाच एक प्रसंग जो मला नेहमी आवडतो तो आज मी तुमच्यासमोर मांडत आहे. शाहू महाराज यांच्या जीवनातील एक प्रसंग किंवा शाहू महाराज यांच्या जीवनातील मला आवडलेला प्रसंग किंवा शाहू महाराजांची आठवण या निबंधासाठी किंवा या भाषणासाठी हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शाहू महाराज यांच्या जीवनातील एक प्रेरक प्रसंग. शाहू महाराज शिकारीत असताना एक पारधी मारलेल्या सशाच्या कानाला धरून दूर उभा राहिलेला महाराजांना दिसला. महाराजांनी त्याला हुजऱ्याकडून पुढं बोलावून घेतलं. पारधी म्हणाला, महाराजा, तुझ्यासाठी मी ह्यो ससा मारून आणलाय, याचं कोरड्यास करून जेव. हुजऱ्याकडे तो ससा देऊन आपल्या ताटात वाढण्यास महाराजांनी सांगितलं. दुपारी महाराजांच्यासह सगळेजण जेवायला बसले. इतक्यात महाराजांना त्या पारध्याची आठवण झाली. तो पारधी कुठं दिसना म्हणून त्याला शोधून आणण्याला माणसं पाठवली. पारध्याला शोधून त्याला महाराजांकडे आणण्यात आलं. महाराज पारध्याकडे पाहत हुजऱ्यांना म्हणाले, याला पान करून जेवायला बसवा, याला पान करून जेवायला बसवा. इतक्यात एक सोवळेकरी म्हणाला, महाराज, याला कुठे बसू, त्या झाडाखाली? महाराज म्हणाले, याचंच अन्न मी खात आहे आणि त्याला झाडाखाली बसवू का? का म्हणून बसू, काय विचारतोस? माझ्या शेजारी बसव. त्या दिवशी एक पारधी छत्रपती शाहू महाराजांच्या शेजारी बसून जेवला. शाहू महाराजांचे हे कृत्य जातीभेदाच्या भिंती तोडून एका नव्या सामाजिक समतेच्या द्योतक ठरल्या. एक साधा पारधी शाहू महाराजांच्या पंक्तीला जेवायला बसला आणि ऊच नीच, जातीभेद याच्या पलीकडे जाऊन सर्व माणसं म्हणजेच मानवजात ही एकच आहे असा बहुमोल संदेश स्वतःच्या कृतीतून शाहू महाराजांनी सगळ्यांना दिला. आणि तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्रांतीच्या युगाचा प्रारंभ झाला. या गोष्टीचे तात्पर्य, स्वतःच्या कृतीतून जातीभेद नष्ट करण्यासाठी उचललेले पाऊल हीच खरी क्रांती होय.
मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा निबंध तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभ दिवस. धन्यवाद.